निरमा पावडरची वॉशिंग पावडर निरमा ही जाहिरात आपल्यापैकी बहुतेकांना आठवत असेलच. पण या जाहिरातीतील निरमा पावडरच्या पॅकेटवर असणारी मुलगी नक्की कोण होती आणि त्या पॅकेटवर तिचाच फोटो का वापरण्यात आला याविषयी आपल्याला माहिती असण्याची शक्यता विरळच. निरमाच्या पॅकेटवर ही मुलगी येण्यामागे एक अतिशय भावनिक स्टोरी आहे. जाणून घेऊयात ही मुलगी नेमकी कोण होती आणि निरमाच्या पॅकेटवर तिचा फोटो वापरण्यामागची गोष्ट. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. निरमाच्या पॅकेटवर असणारी ही मुलगी म्हणजे निरुपमा पटेल, निरमा कंपनीचे मालक करसनभाई पटेल यांची मुलगी. प्रत्येक बापाची असते तशीच निरुपमा ही देखील करसनभाईची जीव की प्राण. आपल्या मुलीने शिकून सवरून खूप मोठं व्हावं आणि खूप नाव कमवावं अशी करसनभाईंची इच्छा. पण नियतीला मात्र हे मंजूर नव्हतं. एका अपघातात निरुपमा हिचा मृत्यू झाला आणि करसनभाईंना धक्काच बसला. हळूहळू मुलीच्या मृत्यूच्या धक्क्यातून करसनभाई सावरले आणि त्यांनी एक निर्णय घेतला. आपल्या मुलीबाबतीत आपण जे स्वप्न पाहिलं होतं ते सत्यात उतरविण्याचा निर्णय. मुलीचं नाव खूप खूप मोठं होईल यासाठी काहीतरी करण्याचा निर्णय. त्यातूनच त्यांनी 1969 साली कपडे धुण्यासाठी आवश्यक असणाऱ्या पावडरची निर्मिती सुरू केली आणि या पावडरला त्यांनी नाव दिलं निरमा पावडर. करसनभाई निरुपमा हिला प्रेमाने निरमा म्हणून हाक मारत असत, म्हणूनच त्यांनी आपल्या मुलीच्या नावावरून निरमा हे नाव ठेवलं. करसनभाईंनी सुरू केलेली ही कंपनी म्हणजे सुरुवातीच्या काळात तरी एक खांबी तंबूच होती. करसनभाई स्वतः पावडरची निर्मिती करत होते आणि स्वतःच आपल्या सायकलवरून लोकांच्या घरोघरी जाऊन निरमा पावडर विकत होते. बाजारपेठेतील महागड्या पावडरच्या तुलनेत निरमा पावडरची किंमत त्यांनी अतिशय कमी ठेवली होती. त्यामुळे अल्पावधीतच त्यांना ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळायला लागला. त्यानंतर कंपनीच्या विस्ताराच्या दृष्टीने करसनभाई यांनी आपल्या नोकरीचा राजीनामा दिला. सुरुवातीच्या काळात एकला चलो रे धोरण स्वीकारलेल्या करसनभाईंनी मग स्वतःची एक टीम तयार केली आणि त्या माध्यमातून काम सुरू केलं. आता निरमा हा मोठा ब्रँड होऊ लागला होता. तो घराघरात पोहोचू लागला होता. मग बाजारातल्या इतर कंपन्यांना टक्कर देण्यासाठी करसनभाईंनी निरमाची टीव्हीवर जाहिरात करण्याचा निर्णय घेतला. वॉशिंग पावडर निरमा ही निरमाची जाहिरात जशी छोट्या पडद्यावर झळकायला लागली तशी तशी निरमाची मागणी पहिल्यापेक्षाही अधिक वाढायला लागली. यापूर्वी जिथे दुकानदारांकडे जाऊन पावडर विकायला लागत असे तिथे या जाहिरातीनंतर थेट दुकानदारांकडूनच पावडरसाठी मागणी येऊ लागली. काही दिवसातच निरमाने बाजारपेठेवर आपला ताबा मिळवला आणि कपडे धुण्याची पावडर म्हणजे निरमा असं समीकरणच झालं. आजही अनेक वेळा जेव्हा ग्रामीण भागात सर्फ एक्सेलचा निरमा किंवा टाईटचा निरमा दुकानदारांकडे मागितला जातो त्यावरूनच निरमा नावाचा ब्रँड लोकांच्या डोक्यात किती घर करून बसलाय याची प्रचिती येते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.